आज या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची मिटिंग संपन्न झाली आणि ज्यामध्ये सर्वात महत्वाचा निर्णय होता की बाबा अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव आदरणीय पैलवानी विलाब सावजी देशमुख या ठिकाणी पूर्वत पदभार त्यांनी स्वीकारावा आणि पुन्हा एकदा या बैलगाडी शर्य क्षेत्राला ज्या गौरवशाली उंचीवर त्यांनी नेलेलं होतं की त्यामध्ये न्याय मिळायचा सर्वसामान्य बैलगाडी मालक असू देत मोठे असू द्या कोणी असू द्या त्यांना न्याय द्यायचं काम पैलवानांनी केलं परंतु काही कारणास्तव त्यांनी पदभार नाकारला होता त्यावेळेला आज मिटिंग झाली आणि त्यांनी परत एकदा बैलगाडी मालकांच्या प्रेम असतो आग्रह असतो समालोचक संघटना अखिल भारतीय बैलगाडी संघटना सगळ्यांच्या वतीनं त्यांनी विनंतीला मान दिला आणि आज ते पूर्व कार्यरत झाले आणि आमच्या समालोचक संघटनेचं ठरलं समालोचक संघटनेचं ठरलेलं होतं की बाबा न तेवीस तारखेला शेवट असेल की बाबा नो समालोचक तेवीस तारखेपासून कोणतंही मैदान पुकारणार नाही ना जोपर्यंत पहिलवान ऍक्टिव्हेट होत नाही तोपर्यंत तर आता असा विषय क्लिअर झाल्यामुळं इथून पुढची मैदान आहेत ज्यांनी बाबांनी ज्या समालोचकाला सांगितलं ते समालोचक त्या ठिकाणी तुमचे मैदान नक्की पुकरतील अशी कुठल्याही आयोजकांची गैरसोय होणार नाही जे काय असेल आता नियमानं आम्हाला पण वागायचे संघटना तर सगळ्यांना कारण गरज होती इथं की शिस्त लागायची आणि त्या शिस्तला आज या ठिकाणी पैलवानांनी प्रतिसाद दिला त्याबद्दल पैलवानांचा मी तमाम बैलगाडी मालकांच्या वतीनं चालकांच्या वतीनं समालोचक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी त्यांचं प्रथमता हार्दिक आभार मानतो आणि बैलगाडी चालकांना मालकांना येणाऱ्या पुढच्या मैदानांना आवाहन करतो की आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावा जे नियम दिलेले त्या नियमांना बांधील राहून मैदान संपन्न होणार शंभर टक्के संपन्न होणार ये येत्या पंचवीस तारखेला गोंदिली बुदुर्ग या ठिकाणी होणार बैलगाडीचे शर्यतीचे या ठिकाणी जेंगी मैदान आणि त्या मैदानाला सुद्धा या ठिकाणी बरेच जणांचे फोन येते की बाबा समालोचक थांबले येणार की न ना, येणार परंतु या ठिकाणी आमचा जो मत होतं की पैलवान आणि सक्रिय या ठिकाणी या बैलगाडी शर्यतीला परत एकदा चांगले म्हणजे असं या ठिकाणी या शर्यतीला नेऊन ठेवावं की माणसांच्या त्या शर्यतीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असावा त्या या ठिकाणी पैलवान परत सक्रिय झाले आणि सक्रिय झाल्यामुळे या ठिकाणी आम्ही जे थांबलो होतो या ठिकाणी परत कार्यरत होत होत आहोत येत्या पंचवीस तारखेला गोंधवले या ठिकाणी मैदान होत आहे त्या मैदानावर आम्ही येत आहोत तुम्ही सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहा